नमस्कार भावांनो, pro kabaddi season दहाच्या एकूण एकशे बारा मॅचेस या झालेल्या आहेत आणि दबंग दिल्लीचा लेग सुद्धा समाप्त झाला आहे. आता सध्याला बेंगॉल वॉरियर्सचा लेग सुरू आहे. तर असं एकूण एकशे बारा मॅचेस झाल्या. तर एकशे बारा मॅचेस नंतर महाराष्ट्रातील टॉप टेन डिफेंडर आणि टॉप टेन रेडर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण महाराष्ट्रातील टॉप टेन रेडर पाहूया, मग त्याच्यानंतर टॉप टेन डिफेंडर पाहूया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर टॉप टेन रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो तो म्हणजे तेलुगू टायटनचा युवा रेडर ओमकार पाटील. ओमकार पाटीलने एकूण सात मॅचेस केले आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पंधरा रेड पॉईंट आहेत आणि तो महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो. नंबर नऊवर हा यू मुंबाचा प्रणय राणे येतो. प्रणय राणेने एकूण बारा मॅचेस खेळल्या आहेत. या बारा मॅचेसमध्ये प्रणयकडे एकूण चोवीस रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर नऊवर येतो. नंबर आठवर हा प्रफुल्ल झावरे येतो. प्रफुल्ल हा सुद्धा युवा खेळाडू आहे आणि तो यंदाला तेलुगू टायटन्सकडून खेळत होता. तेलुगू टायटन्सकडून त्याने एकूण सोळा मॅचेस खेळले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण तेहतीस रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर आठवर येतो. नंबर सातवर हा पुणेरी पलटणचा रेडर आकाश शिंदे येतो. आकाश शिंदेने या सीझनला खूपच कमी मॅचेस खेळल्या आहेत. त्याने एकूण फक्त आठ मॅचेस खेळले आहेत. या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पस्तीस रेड पॉईंट आहेत आणि तो आपला महाराष्ट्राच्या रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर सातवर येतो. नंबर सहावर हा पुणेरी पलटणचा पंकज मोहिते येतो. पंकज मोहितेला या सीझनला खूपच चान्स भेटला आहे. त्याने एकूण सोळा मॅचेस केल्या आहेत आणि या सोळा मॅचेसमध्ये त्याने एकूण एकोणपन्नास रेड पॉईंट घेतले आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्राच्या खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर सहावर येतो. नंबर पाचवर हा बाहुबली सिद्धार्थ देसाई येतो. सिद्धार्थ देसाईने एकूण चौदा मॅचेस केल्या आहेत. या चौदा मॅचेसमध्ये सिद्धार्थने एकूण सहासष्ट रेड पॉईंट घेतले आहेत आणि तो नंबर पाचवर येतो. नंबर चारवर हा बेंगॉल वॉरियर्सचा श्रीकांत जाधव येतो. श्रीकांत जाधवने पंधरा मॅचेस केले आहेत. या पंधरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चौऱ्याहत्तर रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर चारवर येतो. नंबर तीनवर हा आपल्या महाराष्ट्रातील युवा रेडर सध्याला खूपच चांगले खेळत आहे, तो म्हणजे शिवम पठारे. शिवम पठारे याला हरियाणा स्टीलर्सने घेतले होते आणि त्याने खूपच चांगली खेळी केली आहे. शिवम पठारे या सीझनला आपल्या महाराष्ट्रातील युवा रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो. शिवम पठारेने एकूण सतरा मॅचेस केले आहेत. या सतरा मॅचेसमध्ये शिवमकडे एकूण सत्याऐंशी रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर तीनवर येतो. शिवम पठारे हा युवा खेळाडू आहे, परंतु असं कोणालाही वाटलं नाही तो युवा आहे. तो खूपच चांगलं प्रदर्शन दाखवत आहे. हा हरियाणासाठी खूपच चांगला एक खेळाडू भेटला आहे आणि हरियाणा स्टीलर्स त्याला आता कधी रिलीज करेल असं आपल्याला वाटत नाही. पुढच्या सीझनला सुद्धा हरियाणाकडूनच शिवम खेळू शकतो.
नंबर दोनवर हा तमिळ तलावाचा अजिंक्य पवार येतो. अजिंक्य पवारने एकूण एकोणावीस मॅचेस खेळल्या आहेत. या एकोणावीस मॅचेसमध्ये अजिंक्यकडून एकशे वीस रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर येतो. नंबर एकवर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचा कॅप्टन अस्लम इनामदार. अस्लम इनामदार हा आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो आणि पुणेरी पलटणकडून सगळ्यात जास्त पॉईंट घेणारा सुद्धा तोच आहे. त्याने एकूण अठरा मॅचेस खेळल्या आहेत. या अठरा मॅचेसमध्ये अस्लमकडे एकूण एकशे तेवीस रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो. पूर्ण प्रो कबड्डीच्या रेडरांच्या लिस्टमध्ये तो सध्याला नंबर दहावर आहे. तर असे एकूण दहा रेडर होते. चला तर आता पाहूया एकूण दहा डिफेंडर. महाराष्ट्रातील टॉप टेन डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो तो म्हणजे अजिंक्य पवार. अजिंक्य पवारने एकूण एकोणावीस मॅचेस केले आहेत. या एकोणावीस मॅचेसमध्ये अजिंक्यकडे एकूण नऊ टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो. नंबर नऊवर हा पंकज मोहिते येतो. पंकज मोहितेने एकूण सोळा मॅचेस केल्या आहेत. या सोळा मॅचेसमध्ये पंकजकडे एकूण अकरा टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर नऊवर येतो. नंबर आठवर हा हर्ष लाड येतो. हर्ष लाड हा बेंगॉल वॉरियर्सकडून खेळतोय. त्याने एकूण फक्त सात मॅचेस केले आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण अकरा टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर आठवर येतो. नंबर सातवर हा मयूर कदम येतो. मयूर कदम याने फक्त पाचच मॅचेस केल्या आहेत. या पाच मॅचमध्ये त्याच्याकडे एकूण सोळा टॅकल पॉईंट आहे. तुम्हाला सांगून देतो भावांनो, प्रो कबड्डीच्या यंदाच्या ऑप्शनमध्ये मयूर कदम हा अनसोल्ड झाला होता, परंतु पटना पायरेट्सने त्याला रिप्लेसमेंट म्हणून घेतले आहे आणि त्याने खूपच चांगली खेळी केली आहे. एकूण फक्त पाच मॅचेस खेळल्या आणि या पाच मॅचेसमध्ये एकूण सोळा टॅकल पॉईंट घेतले. पटना पायरेट्ससाठी खूपच चांगला खेळाडू भेटला आहे आणि पटना आता त्याला कधी सोडू शकत नाही, कारण पुढच्या सीझनमध्ये पटना याला सुद्धा रिटर्न करू शकते. नंबर सहावर येतो तो म्हणजे युवा डिफेंडर आदित्य शिंदे. आदित्य शिंदेचं देखील हे पहिलंच सीझन आहे प्रो कबड्डीचं आणि पहिल्याच सीझनमध्ये त्यांनी खूपच चांगली खेळी केली आहे. त्याने एकूण चौदा मॅचेस केले आहेत. या चौदा मॅचमध्ये त्याच्याकडे एकूण एकवीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर सहावर येतो. नंबर पाचवर हा संकेत सावंत येतो. संकेत सावंतने एकूण अठरा मॅचेस केल्या आहेत. या अठरा मॅचेसमध्ये संकेतकडे एकूण तेवीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर पाचवर येतो. नंबर चारवर हा अस्लम इनामदार येतो. अस्लम इनामदारने ऑलराऊंडर परफॉर्मन्स दाखवला आहे. त्याने एकूण टॅकल पॉईंटसुद्धा घेतले आहेत. त्यांनी अठरा मॅचेसमध्ये एकूण तेवीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये सुद्धा नंबर चारवर येतो. नंबर तीनवर हा युवा डिफेंडर अजित पवार येतो. अजित पवारने देखील खूपच चांगलं प्रभावित केले आहे. त्याचंसुद्धा हे प्रो कबड्डीचं पहिलंच सीझन आहे आणि पहिल्याच सीझनमध्ये त्यांनी चांगली खेळी केली आहे. त्यांनी एकूण सोळा मॅचेस केल्या आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चोवीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर तीनवर येतो.
नंबर दोनवर हा सुद्धा युवा डिफेंडर आहे, तो म्हणजे वैभव गर्जे. वैभव गर्जेचं देखील प्रो कबड्डीचं पहिलाच सीझन आहे आणि पहिल्याच सीझनमध्ये त्याने खूपच चांगली खेळी केली आहे. त्याने एकूण अठरा मॅचेस खेळले आहेत. या अठरा मॅचेसमध्ये त्याने एकूण बेचाळीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर आहे. आपण जर महाराष्ट्रातील युवा खेळाडू बघायला गेलं तर वैभव गर्जे आणि शिवम पठारे हे दोन खेळाडू येतात जे युवा खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर आहेत. वैभव गर्जेचं देखील हे प्रो कबड्डीचं पहिलाच सीझन होतं आणि शिवम पठारेचं देखील हे प्रो कबड्डीचं पहिलाच सीझन होतं. महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो तो म्हणजे बेंगॉल वॉरियर्सचा शुभम शिंदे. शुभम शिंदेने एकूण अठरा मॅचेस खेळल्या आहेत. या अठरा मॅचेसमध्ये शुभमने एकूण पंचावन्न टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो सध्याला नंबर एकवर आहे. तर हे होते टॉप टेन डिफेंडर आणि टॉप टेन रेडर. तर भावांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये यामधील तुमचा आवडता खेळाडू कोण आहे त्याचं नाव लिहा. आणि असेच आपल्या प्रो कबड्डी रिलेटेड आणि आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, तर म्हणून आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून द्या. तर बाजूला तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल, त्या व्हिडिओमध्ये मी बाहेर देशातील कोणते खेळाडू आहेत त्यांनी सगळ्यात जास्त पॉईंट घेतले आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता.